स्वातंत्र्य मिळालं, परंतु शेतकऱ्याच्या भाताला भाव नव्हता. भात हे जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा न्यायचं नाही, ती बंदी या इंग्रज सरकारने टाकलेली होती आणि त्या बंदीच्या विरोधामध्ये पहिला क्रांतिकारक शेतकऱ्यासाठी लढा महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंनी दिला आणि तो लढा पूर्ण देशभर गाजला. आणि आज शेतकरी जेव्हा जागा होतो, दादांनी मला हे पुस्तक दिलं आहे, परंतु हा शेतकरी आज फक्त कागदावरच जागा आहे. प्रत्यक्षात शेतकरी कुठे जागा हो राहिला आहे सांगा ना. मी आज गेली 5-6 वर्ष झाले महर्षी पुंजाबाबा गोवर्धने यांचा आदर्श घेऊन त्यांच्या फोटोवर मी त्यांच्याच मूळ गावी सांजेगाव येथं जाऊन मी शपथ घेतली की मी जर भ्रष्टाचार करेल तर मला भर चौकात फासावर द्या. मला फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे. इगतपुरी तालुक्यामध्ये भातामध्ये होणारी जी मिक्सिंग आहे, जी भेसळ आहे, परराज्यातलं तांदूळ आणून आपल्या तांदळामध्ये मिक्स होतं आणि आपलं म्हणून देशभर विकलं जातं. अरे पार्ले बिस्किटचे पुडे जर आणले तुम्ही आणि ते क्रॅकजॅकमध्ये जर भरले, ते विकले तर चालेल का? नाही चालणार. मग असा फसवा बाजार आपले व्यापारी करताय. आणि आज महर्षी पुंजाबाबा गोवर्धने यांचा 135वा जन्मदिवस आहे. मला इतकं ऊर भरून आलं आज की आज बाबांची इतकी आठवण येते. मी बाबांना पाहिलं नाही, परंतु त्यांचा कर्तृत्वाचा सुगंध मी रोज दरवळताना पाहिला. मी ह्याच तालुक्याचे स्वर्गीय लोकनेते गोपाळराव गुळवे त्यांचं भाषण, दादांचं नेहमी पुंजाबाबांच्या नाव घेतल्याशिवाय भाषण कधी सुरू झालं नाही. अनेक तालुक्यामध्ये त्यानंतर जे जे पुढारी जन्माला आले त्या प्रत्येक पुढाऱ्यानं पुंजाबाबा गोवर्धनेंचं भाषणामध्ये नाव घेतलं, पण त्यांचा आदर्श मात्र कुणी घेतला नाही. त्यांचे भाषणं, त्यांचे नावं घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन अनेक पुढारी झाले तालुक्यामध्ये, परंतु त्यांचा वसा का घेतला नाही? आज त्यांना आपल्यातून जाऊन 55 वर्ष झाले, परंतु विचाराने ते आजही जिवंत आहे. मला या ठिकाणी भगतसिंगांचं एक वाक्य आठवलं. त्यांना जेव्हा फासावर इंग्रज द्यायला गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं, अरे तुम्ही फक्त भगतसिंग नावाचा माणूस माराल, परंतु भगतसिंग नावाचा विचार कधी मारू शकत नाही. आणि तेच झालं. इंग्रजांनी फक्त भगतसिंग नावाचा माणूस मारला, शरीराने मारला, परंतु विचाराने आजही माझ्यासारख्या हजारो तरुणांच्या रूपाने ते जिवंत आहे. क्रांती ती जिवंत आहे, भगतसिंगांचा विचार जिवंत आहे. तसंच महर्षी पुंजाबाबा गोवर्धने 55 वर्षापूर्वी फक्त देह सोडून गेले, परंतु त्यांचे विचार आजही जिवंत आहे. ते सहकारी क्रांती सिंह नाना पाटील त्यांनी तर ह्या इंग्रज सरकारला आव्हान केलं, प्रति सरकार स्थापन केलं. काय ती गर्जना, काय ती माणसं, आज यांचं शौर्य पाहिलं की असं वाटतं स्वप्न आहे. मी जेव्हा महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंचा इतिहास वाचायला सुरुवात केली, मी पाहिलं की ह्या तालुक्यामध्ये आज एक माणूस असा जन्माला आला आहे की जे प्रत्येक पुढारी त्यांचं नाव घेतोय. नक्की हे काय व्यक्तिमत्व आहे म्हणून मी शोधण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा मला तो क्रांतिकारी लढा मला माझ्या डोळ्यासमोर आला, अक्षरशः अंगावर शहारे येतात. अटक केली त्यांना, त्यावेळेस 4000 लोकांनी जेल भरो केला. त्यात 180 कितीतरी महिला पण होत्या.
महिला होत्या.
हां, आणि त्याच्यामध्ये एक जल्याबाई बोराडे, जी मुकण्याची, म्हणजे तिची आई तुरुंगात होती, ती पोटात होती आईच्या, म्हणून तिचा जन्म झाल्यावर तिचं नाव जल्याबाई ठेवलं. म्हणजे काय, या ज्या तालुक्याला एवढा क्रांतिकारक इतिहास आहे, क्रांतीची प्रेरणा आहे, आपले पूर्वज एवढे क्रांतीने पेटलेले पूर्वज असताना आज तालुका शंडासारखा पडून काय?
बाबांनंतर आज म्हणजे 55 वर्ष झाले, त्याच्यानंतर ह्या तालुक्यामध्ये कुणी असा शेतकऱ्याचा कैवारी जन्माला येत नाही आहे का? का भात लढ्यासाठी पुढे येत नाही कुणी? हां, ही तांदळाची मिक्सिंग आज होते का? हां, सुरुवातीला तर बाजार समितीने सांगितलं मिक्सिंगच होत नाही. मग जेव्हा मी सबळ पुरावे दिले तेव्हा ते म्हटले मिक्सिंग होते पण ती थांबवायची जबाबदारी आमची नाही. मग मी मार्केट कमिटी कायदा ती पुस्तक घेतलं 500-550 रुपयाला, त्याचा 2 दिवस अभ्यास केला आणि मग त्यांना मी कायदा शिकवला. मग म्हटले ती आमचीच जबाबदारी आहे. त्यांनी आता व्यापाऱ्यांना नोटिसा दिल्या आहे का तांदळात मिक्सिंग करू नका. अरे पण ते काय झालं, या नोटिसा म्हणजे फक्त तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, पुढे कारवाई काय? जर तुम्ही, मी आव्हान केलं होतं 15 दिवसात जर तुम्ही ती मिक्सिंग थांबवली नाही तर तुम्ही राजीनामे द्या. मी ते शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही, मग आम्ही राजीनामा देतो. काय हा पुंजाबाबा गोवर्धनेचा एकही माणूस आदर्श घेताना दिसत नाही आहे. हां, आणि आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये इतकं गलिच्छ आणि वाईट पातळीला राजकारण गेलं आहे. हां, म्हणजे पुढाऱ्याचा पोरगा पुढारी, त्याचा नातू पुढारी, आणि जर पुढाऱ्याला योगायोगानं पोरगा नसेल दुर्दैवाना तर त्याच्या मेवणीचा पोरगा पुढारी. परंतु मग हे कुठे चाललं आहे आपण? जर गुणवत्ता असेल गोरगरिबाच्या घरातही पुढारी केव्हा तयार होणार सांगा ना. पुंजाबाबा गोवर्धनेंना जेव्हा ते पहिले तालुक्याचे आमदार झाले, वर्गणी करून, आता वर्गणी करून त्यांना आमदार केले लोकांनी, लोकसहभागातून आमदार झाले.
लोकसहभागातून
आणि म्हणून मतदारांना सुद्धा माझं आव्हान आहे, अरे ज्या दिवशी तुम्ही असे लोकसहभागातून आमदार निवडून द्याल ना तेव्हा तुम्हाला असेच कर्तृत्ववान आमदार बघायला मिळतील. परंतु आता काय झालं, तुम्ही 1000, 500, 1500 मटणाचे खांड रस्सा तुम्ही खुश. तो माणूस तुम्हाला पैसे देऊन मतदान घेतो ना तो पण भ्रष्ट, आणि जो पैसे घेऊन मतदान करतो तो पण भ्रष्ट. मग असा भ्रष्टाचार्यांनी भ्रष्टाचारी निवडून दिला का तो भ्रष्टाचारच करतो. अधिकारी आणि पुढारी या दोघांनी संगनमत करून देशाला लुटू राहिले. गल्ली ते दिल्ली सगळा भ्रष्टाचार चालू आहे. हां, आता आमदारांनी मध्ये त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ केली, म्हणजे एक आमदाराला सेवानिवृत्त झाल्यावर 5 वर्ष फक्त तो सेवा करतो. आता सेवा कशी करतो ते तुम्ही पाहते. हां, कोणी रिक्षा चालवतो, कोणी भाजीपाला विकतो. पहिले कोणाची पानाची टपरी होती, लोकांनी त्याला निवडून दिलं आणि 5च वर्षात तो कोट्याधीश होतो, अब्जाधीश होतो. 5-5, 10-10 हजार कोटीच्या संपत्ती येत्या कुठून? अरे मग तुम्ही आमदार खासदार झाल्यावर नक्की तुम्ही असा काय व्यवसाय करता? आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना सांगा, आम्ही करतो व्यवसाय का कुठं पैशाचा पाऊस पडतोय ते सांगा, आम्ही आणतो गोणी भरून. हां, लाज वाटत नाही? ज्या लोकांनी ज्या कार्यासाठी आपल्याला निवडून दिलं ते कार्य आपण विसरतो. क्रांतीने पेटून उठलेला माणूस आज बघा ना तुम्ही, त्यांना 8 मुलं आहे, एकही मुलगा राजकारणात नाही आहे. त्यांनी ठरलं असतं तर यांच्या कार्यकर्तृत्वाचं, म्हणजे यांच्या कार्यकर्तृत्वाचं नाव घेऊन एक लोक पुढारी झाले, मग त्यांच्या कुटुंबात एखादा पुढारी जन्माला नसता आला का? पण नाही, म्हणतात ना शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तुमच्या कुटुंबापैकी तुम्ही 8 भाऊ, म्हणजे बाबांना 8 मुलं, मग त्यांच्यानंतर 8 मुलांपैकी एकाही मुलाला असं वाटलं नाही राजकारणात यावं?
बाबांना लोकवर्गणीतून निवडून दिलं.
बरोबर.
आज लोकांना निधी पोहोचवायला लागतो. आजचं राजकारण जे चाललंय, आपण जे पाहतोय, ते काही मनाला न भावणार आहे.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यामध्ये एक म्हटले की जर चांगला माणूस, शिकलेला सुशिक्षित माणूस जर राजकारणापासून दूर राहिला तर त्याला एक दिवस या अडाण्यांचा गुलाम व्हायची वेळ येईल.
की आम्ही जी सेवा पत्करली, मी आता शिक्षक आहे, अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली आमच्या सगळ्याच भावांनी.
शिक्षक, हां,
जिथे जिथं त्यांनी सेवा केल्या त्या प्रामाणिकपणे केल्या, विदाऊट करप्शन, सरळ सरळ सेवा आणि त्या वृत्तीनंच केलेलं आहे.
नक्की, प्रामाणिकपणे केलं, विदाऊट करप्शन. हो,
एवढं आम्ही बाबांच्या बाबतीत करू शकलो.
नाही, बरोबर. एवढं दिव्य व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पोटी जन्माला आल्यानंतर पाप करण्याची हिंमतच होणार नाही. वडिलांना आदर्श डोळ्यापुढे ठेवला आणि ज्या क्षेत्रात गेले त्या क्षेत्रात कर्तृत्व केलं. माझी एक आता तुम्हाला एक विनंती आहे की तुमच्या कुटुंबापैकी कुणीतरी राजकारणात यावं, कारण आता तालुका पोरका झाला आहे, कोणी वालीच राहिला नाही.
बोला.
कारण आज काय झालं, नुसतं म्हटलं ना एखादी ग्रामपंचायतची निवडणूक लढायची किंवा जिल्हा परिषद लढायची का, त्याला म्हटलं का निवडणूक लढवायची, ते असं खालून वरून असं पाहतं, काही जमीन विकली का? अरे भाऊ, कशाला पैसा पाहिजे? हा, कशाला पैसा? म्हणून माझं ह्या माध्यमातून मतदारांना पण आव्हान आहे की ज्या दिवशी आपण निस्वार्थपणे चांगली माणसं निवडून देऊ ना, त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये चांगले कर्तृत्ववान माणसं तयार झाल्याशिवाय राहणार नाही. मला ना कुठला आमदार व्हायचं, ना खासदार व्हायचं, ना पुढारी व्हायचं, फक्त मला आपल्या मायबापाने कष्टाने कमावलेलं नाव, तांदळाचं उत्कृष्ट उत्पादक म्हणून नाव कमावलं आहे, ते नाव हे व्यापारी खराब करताय, मला ती भेसळ बंद करायची. मला ताकद पाहिजे तुमच्याकडून, मला काहीच नको आहे. जसं स्वयंस्फूर्तीनं बाबांच्या मागे जनसमुदाय आला तसं मला तुमची गरज आहे. सगळं संघटित व्हा. मला माहिती आहे शेतकऱ्याचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये अनेकांनी कोणी आमदारक्या कोणी खासदारक्या स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या. अहो, आता समाजसेवा करणारे जेवढे महाराष्ट्रात लोक आहे, चांगलं काम करणारे, मी त्यांना जाऊन भेटलो, प्रत्येकाला सांगितलं अरे एका व्यासपीठावर या, परंतु प्रत्येकाला ज्याची त्याची दुकानदारी सुरू ठेवायची.
हो हो,
कोणालाच असं वाटत नाही की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक काहीतरी महाराष्ट्रात एक नवी क्रांती उदयास आणू का? अरे एक दिवस मरणारच आहे ना आपण. आणि हे पुढाऱ्यांनो, किती पैसा कमवल्यावर तुम्ही शांत बसणार आहे? तुम्हाला पैसा जाळणार आहे आणि पैसा जाळल्यावर तुम्ही स्वर्गात जाणार आहे? अजिबात नाही. तुम्ही नरकातच, तुमची जागा नरकातच आहे. आणि पैसा कोणी बरोबर नेला सांगा ना? हां, नेला का कोणी एक गुंठा, 2 गुंठे, एखादा एकर? ज्यांच्याकडे हजार हजार एकर आहे ते सुद्धा इथंच सोडून गेले. हां, अरे खिशांमध्ये पैशाचे बंडल असताना उपचार वाचून मेले रे. हां, मग आपण कधी सुधारायचं? म्हणून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला नेहमी आव्हान देतो, एका दिवसाचं आयुष्य जागा. सकाळी उठले का सांगा आजच जन्माला आलो, संध्याकाळी मरणार आहे. एका दिवसाचं आयुष्य जगा. आणि जेव्हा तुम्ही असं आयुष्य जगाल ना, त्या दिवशी 1 किलो सोनं जरी रस्त्यात पडलेलं सापडलं, ते उचलून असं म्हणाल हे कोणाचं आहे, कारण संध्याकाळी मरायचं आहे. परंतु आपल्याला झालाय भासम्या, आपण मरायला असं वाटतं आपण मरणारच नाही. हां, आणि संध्याकाळी असं झोपी जा काही भगवंताच्या कुशीत विलीन झालो आहे, परत जन्मच नाही.
बरोबर.
मग अर्ध जग जळत आलं तरी झोप मोडू नका.
हां, जगा ना असं एका दिवसाचं आयुष्य. इगतपुरी तालुक्यामधील प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान आहे की महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंचा प्रेरणा, तो आदर्श आहे, जवळ बाळगा. पुढाऱ्यांना आव्हान आहे, फक्त एक गुण रे, सुईच्या टोका एवढासा एक कणभर का होईना गुण पुंजाबाबांचा तुमच्यामध्ये उतरावा, त्या दिवशी तुमच्या जन्माचं सार्थक झालं म्हणून समजा. हा लढा माझा एकट्याचा नाही आहे, हा लढा महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंनी सुरू केलेला लढा आहे. मी फक्त त्याचा वाहक आहे, मी फक्त तो आता पेटवला आहे, त्याला जिवंत केला आहे फक्त. हा प्रत्येक शेतकऱ्याचा लढा आहे, हा माझा नाही आहे. म्हणून महाराष्ट्रातील नव्हे, ह्या कमीत कमी ह्या इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, तुम्हाला महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंची शपथ आहे, तुम्ही आता क्रांतीने पेटून उठा आणि जागे व्हा. आपल्या पूर्वजांचा पराक्रम आठवा ना. अरे काय पराक्रम आहे त्यांचा, बघा ना, निस्वार्थ व्यक्तिमत्व काय ठेवलं होतं जेव्हा बाबा गेले तेव्हा तुमच्याकडे काय काय होतं?
काय नाही, काय नाही. आम्हाला मुलांना सांगितलं, शिका आणि मोठे व्हा.
शिकान मोठे व्हा. बघा, त्यांनी एक म्हणजे काही शिल्लक ठेवलं नाही.
बाकी दुसरं काही अपेक्षा नाही.
आणि आता एकदा आमदार झाल्यावर त्याच्या सात पिढ्याने जरी नुसत्या झोपा काढल्या तरी ते संपणार नाही, एवढी संपत्ती कमवली जाते. ही येती कुठून? हां, 2.75 लाख रुपये पगार एक आमदाराला महिन्याला, आणि नंतर तेवढंच समाधान नाही, ते 5 वर्ष त्याची सेवा संपली का त्याला मरेपर्यंत 80-85 हजार रुपये पेन्शन. अहो इथं 35-40 वर्ष एखाद्या अधिकाऱ्यांना सेवा करू द्या राष्ट्राची, त्याला पेन्शन भेटते, ते मेलं का त्याच्या बायकोला अर्धी पेन्शन, आमदार मेलं त्याच्या बायकोला पूर्ण पेन्शन, अर्धी नाही. म्हणजे ज्यांना आपण विधान भवनात लोकसभेत आमदार म्हणून कायदे बनवायला पाठवलं त्यांनी त्यांच्या हिताचेच कायदे करून घेतले. हा, किती सेवा,
जनसेवक राहिलेच नाही.
नाही. मग मी नेहमी दादा एक व्याख्यानामध्ये बोलत असतो की राजकारण सेवा आहे की नोकरी? लोक म्हणतात सेवा आहे. अरे सेवा आहे, मग खासदार आमदाराला पगार आणि पेन्शन का? मग काय म्हणता नोकरी आहे. अरे नोकरी आहे तर मग शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही? अहो शाळेचा नुसता शिपाई जरी करायचा असेल तर त्याला परीक्षा आहे, त्याला शैक्षणिक पात्रता आहे.
तरी परीक्षा आहे, शिक्षण आहे.
मग या देशाचा आमदार खासदार होताना शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही? हां, कोणी बी तुरुंगात राहतो, फॉर्म भरून तुरुंगातून निवडून येतो. हां, आणि मग तुरुंगातून सुटला होता, सगळ्या तीर्थयात्रेवरून आलाय असे त्याचे बॅनर लागतात, दादा आला, भाऊ आला. हां, अरे महाराष्ट्रातली नैतिकता ढासळली. समाजापेक्षा पक्षाला, बापापेक्षा नेत्याला महत्त्व देणारी मुलं ह्या महाराष्ट्रात जन्माला आली, म्हणून आपली क्रांती होत नाही आहे. परंतु मी या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, आता आपला महाराष्ट्र क्रांतीची वाट पाहतोय. जशी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांती झाली, आता तशीच क्रांती या देशामध्ये होण्याची गरज आहे.
तसेच
कोणाच्या विरोधात ती क्रांती झाली? इंग्रजांच्या विरोधात, ते परकीय होते. आता कोणाच्या विरोधात आहे? स्वकीयांच्या विरोधामध्ये. कोण? जे भ्रष्टाचारी अधिकारी आणि भ्रष्टाचारी पुढारी यांच्या विरोधात संघटित होऊन एक क्रांती करायची गरज आहे. म्हणून मी या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, तमाम युवकांना मी आव्हान करतो की मी भगतसिंग व्हायला निघालो आहे, मला गरज आहे सुखदेव आणि राजगुरूची. यापुढे हा जो भात लढा आहे त्याचं पूर्ण सर्वस्व प्रेरणा महर्षी पुंजाबाबा गोवर्धने यांच्याकडनं आपण घेतलेली आहे. एक असं व्यक्तिमत्व ज्याने अख्खं आयुष्य, म्हणजे ते आमदार झाल्यानंतर घरी कधी गेलेच नाही. ते पूर्ण तालुक्यात आज ह्या गावात मुक्कामी, आज तिकडं मुक्कामी, तिकडं मुक्कामी. त्यांनी मिळणारा पगार घेतला नाही. आज ते पेन्शन तर दूरच राहिली. त्यांनी सगळं जे काही त्यांना मिळत होतं त्यांनी ते समाजाला देऊन टाकलं. असे आमदार निर्माण झाले पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना परत एकदा आमदारांना, या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार खासदारांना माझे एक आव्हान आहे की तुम्ही महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंचा आदर्श घ्या आणि असा आमदार होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही यांचा एक गुण जरी कणभर तुमच्या अंगात घेतला तरी तुमचं जीवन सार्थकी झालं आणि या राष्ट्राचं भलं झालं असं आपण समजू. पण आपण ज्यांच्यासाठी लढतोय ना त्यांना त्या क्रांतीची, त्या लढ्याची का जाणीव होत नाही? मी इगतपुरी तालुक्यात जातो, भात लढाच आपण घेऊया. पुंजाबाबा गोवर्धने यांचा आपण जो पुढे वारसा घेऊन चाललो आहे, वैचारिक वारसा, तो भात लढा मी प्रत्येक गावात गेल्यावर 50-50 लोक शेतकरी लगेच जमा होतात, कौतुक करतात, सगळं सगळं होतं. परंतु लढायला ह्या भ्रष्ट पुढारी आणि भ्रष्ट व्यापाऱ्यांच्या पुढे काय येत नाही. म्हणून आता आपल्याला हे सगळं झुगारून आपल्याला पुढे यायचं आहे. मी बलिदान द्यायला सुद्धा तयार आहे. म्हणजे एक दाणा जेव्हा जमिनीत स्वतःला गाडून घेतो तेव्हा आपल्याला 100 दाणे बघायला मिळतात, तो दाणा व्हायला मी तयार आहे. मग घ्या ना पुढे, मला काहीच नको आहे, मला फक्त ताकद पाहिजे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.